मलायका अरोराच्या वडिलांनी उचलले टोकाचे पाऊल, इमारतीवरून उडी मारून जीवन संपवले. बॉलिवूड अभिनेत्री मलायका अरोरावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मलायकाचे वडील अनिल अरोरा यांनी टोकाचं पाऊल उचलत उंच इमारतीवरून उडी मारली. यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय आणि या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. अभिनेता अरबाज खान हा सध्या अरोरा कुटुंबासोबत असल्याची माहिती आहे. अनिल अरोरा यांचे पार्थिव वांद्रे येथील डॉक्टर भाभा हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. MUMBAI येथील वांद्रे येथील अल्मेडा पार्क या इमारतीच्या 6व्या मजल्यावरून उडी घेऊन त्यांनी आत्महत्या केली असल्याचं समोर आलेलं आहे. अनिल अरोरा यांनी आत्महत्या केली असल्याचं समजताच एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांना कोणतीही सुसाईड नोट इथे मिळालेली नाही. अनिल अरोरा यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून आत्महत्येमागील ठोस कारण समोर आलेलं नाही. मागील वर्षी अनिल अरोरा यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.